आतून आली पाहिजे. कविता आतून आली पाहिजे, आशयावर असते, विषयावर नाही. त्यामुळे मी माझ्या आईवर लिहिताना कुठला तरी विषय घेतो का आई म्हणून? आई उत्स्फूर्तपणे माझं प्रेम बाहेर पडेल ना. माझ्या आईची कविता माझ्या हृदयातून आली पाहिजे, नव्हे ती बेंबीच्या देठातून आली पाहिजे.
क्या बात है.
कारण तिथे नाळ आहे, तिथे नाळ आहे. आणि म्हणून चांगला वक्ता कोण पाहिजे? आपण म्हणतो ना, आतड्यातून बोलतो ना तो खरा वक्ता, जो गळ्यातनं बोलतो ना ते आपण पाहिलं 20 तारखेला. जे गळ्यातनं बोलतात त्यांना राजकारणी म्हणतात, जे हृदयातनं बोलतात त्याला कलाकार म्हणतात, आणि जो आतड्यातून बोलतो त्याला कवी म्हणतात. लक्षात घ्या. आणि म्हणून ते नाळ आहे तिथे, त्या नाळेनुसार तुमचे शब्द आले पाहिजेत. आणि म्हणून हे ज्यावेळी बोलत होते ना, मला ती गंमत अशी आठवत होती की काय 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 चाललेलं आहे. आणि तुम्हा सगळ्यांना म्हणजे एक वडीलकीच्या नात्याने मी आशीर्वाद देतोच, पण पुढे मागे ज्यावेळी कार्यक्रम कराल तेव्हा खुर्चीवर किंवा पाटावर देव बसल्यासारखे बसा. हे मध्ये जी हालचाली नावाची गोष्ट आहे ना, हे तुम्ही करू नका. त्याने चाल कमी आणि हाल जास्त होतात, त्याला हालचाल म्हणतात. कळलं की नाही? तर कोणीतरी तुम्ही आधी कागदावर रेखा तो कार्यक्रम सगळा, आता पुढे काय पुढे काय एकमेकाला विचारू नका, बरं का नाही? म्हणजे तो कार्यक्रम आटोपशीर असा सुंदर असा होतो आणि मग समोरच्या सगळ्या सभागृहाचं देवालय होतं, तुमच्या असं लक्षात मंदिर होतं. आणि मग तसं मंदिर असेल तर तू मगाशी म्हणालास तसा मी विठ्ठल व्हायला तयार आहे, <laughs> पण चव्हाट्यावर विठ्ठलाला जाणं पसंत नाही.
क्या बात है.
आणि त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे मी आभार मानतो. कारण काय होतं माहीत आहे, मला बोलायला खूप आवडतं. मी मुळात शिक्षक असल्यामुळे मला विद्यार्थ्यांची, माझा एक तास असायचा, काहीही विचारा, काहीही विचारा. मग फक्त एवढंच सांगायचो की बटाट्याचे भाव किती ते सांगू, ते विचारू नका. हां, पण मुलं इतकी बोलायला लागायची ना, तुम्हाला सांगतो, शाळेमध्ये जेवढी मुलं गप्प बसवतात ना शिक्षक, ते नतद्रष्ट आहेत. बोलू दे त्यांना, ते एकमेकांच्या प्रश्नांची उत्तरं देतात. तसं तुम्ही सुद्धा कवी समूहामध्ये चर्चा केल्या पाहिजेत. नुसत्या कविता टाकून आणि अंगठे टाकून एकलव्य समूह नको आहे आपल्याला, कळलं की नाही? चर्चा करायला पाहिजे. कुणाचीही कविता घ्या, उद्या समजा रमेश पाटीलची कविता, हे भडाभडा भांडा, चर्चा करा, त्याच्या वेगवेगळ्या पैलू सांगा, मग तुमच्या असं लक्षात येईल की तुम्हाला काय मिळतंय. आपण आपली कविता वाचली आणि गेलो म्हणजे खानावळ होते मला. एक आला जेवून गेला, दुसरा आला जेवून गेला, पैसे न देता तिसरा आला जेवून गेला, असलं काहीतरी होतं. त्यामुळे असं काहीतरी केलं पाहिजे रमेश, की चर्चा नावाची गोष्ट आपली फार थांबले. आपण सगळं कान आणि मोबाईल एक झाले. आमच्या साहेबरावची कविता आहे, साहेबराव ठाणगेची, हां, किती बोलत आता बोल दोन कान आणि बोल एक झाले असं. तर अशा प्रकारचं होता कामा नये. आणि म्हणून मला सेवा जीवन गौरव वगैरे दिला.
काय यार?
पण आणखी एक गोष्ट सांगतो याच्याबरोबर, बरं का, झालं?
ए.
हां, चला, हे बघा, हे नाही पाहिजे मध्ये मध्ये, हे लक्षात घ्या.
ए भाऊ, इकडून जा रे.